आपण ऐकत आहात, ही पालेभाज्या शरीरातील खडे आणि गुठळ्या घालवते, हिवाळ्यात नक्की सेवन करा, ज्यूस सुद्धा फायदेशीर आहे. आयुर्वेद तज्ज्ञांनी शरीरातील गाठ दूर करण्यासाठी खूप फायदेशीर असल्याचे सांगितले आहे. आयुर्वेदानुसार, याच्या सेवनाने गुठळ्यांसह शरीरातील अनेक आजार दूर होतात. शरीरावर गुठळ्या होण्याची अनेक कारणे असू शकतात. तज्ज्ञांच्या मते, शरीराच्या कोणत्याही भागावर शरीरातील खडे असल्याकडे अजिबात दुर्लक्ष करता येत नाही. आधुनिक वैद्यकातून त्याच्या उपचारांवर मोठा खर्च होण्याची शक्यता आहे. पण ही दिलासा देणारी बाब आहे की आयुर्वेदाचे पालन केल्याने आपण या समस्येपासून अगदी सहज सुटका मिळवू शकतो. गेल्या 40 वर्षांपासून कार्यरत असलेले पतंजली आयुर्वेदाचार्य सांगतात की, हिवाळ्यात अशीच एक भाजी बाजारात उपलब्ध असते, ज्याच्या सेवनाने शरीरातील गुठळ्यांसह अनेक समस्या दूर होण्याची क्षमता असते. हे अनेक पोषक तत्वांचे भांडार आहे. हिरव्या भाज्या त्यात व्हिटॅमिन ए, सी, के, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फायबर आणि प्रथिने यांसारखे पोषक घटक प्रामुख्याने आढळतात. इतकेच नाही तर हिरव्या भाज्यांपासून काढलेले पाणी सेवन केल्याने शरीरातील खडे समस्याही दूर होते. यासाठी उकळून त्याचे पाणी गाळून त्यात गूळ मिसळून प्यावे लागेल. माझ्यावर विश्वास ठेवा, याचे नियमित सेवन केल्याने तुम्हाला दगडांच्या समस्येपासून मुक्ती मिळेल. तज्ज्ञांच्या मते, साग सेवन पचनासाठी खूप फायदेशीर आहे. हिरव्या भाज्या उकळवून त्यात हलके मीठ मिसळून प्यायल्याने बद्धकोष्ठता आणि आम्लपित्तासारख्या समस्यांपासून आराम मिळतो. त्यामुळेच हिवाळ्यात याचे सेवन आरोग्यासाठी फायदेशीर आणि औषधी मानले जाते. माझा चॅनल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.